तपोवन येथे अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यासाठी निवेदन. राष्ट्रवादी युवा जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर यांचा निवेदनाद्वारे तहसीलसमोर आंदोलनाचा इशारा. औंढा नागनाथ तालुक्यातील तपोवन येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे पिकांचे नुकसान झाले. या संदर्भाचे चार सप्टेंबर रोजी तपोवन येथील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिले. सोयाबीनसह इतर पिकांचा हाती आलेला घास अतिवृष्टीमुळे हिरावून गेला असून त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. महसूल प्रशासनाने तातडीने नुकसानीचे पंचनामे करावे अशी मागणी तपोवन येथील शेतकरी यांनी केली आहे. राष्ट्रवादी युवा जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर यांच्या नेतृत्वात तपोवन येथील शेतकऱ्यांनी निवेदन दिले आहे. तपोवन शेत शिवारात सोळा व सतरा ऑगस्ट रोजी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. त्यामुळे पिकांचे नुकसान झाले. मुसळधार पावसामुळे सिद्धेश्वर धरण शंभर टक्के भरले. सिद्धेश्वर धरणाचे पाणी पूर्णा नदी पात्रात सोडल्यामुळे ते पाणी शेतात जाऊन जमिनी चिभडल्या असून शेतातील पिकातील नुकसान झाले आहे. नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करण्याची मागणी तपोवन येथील शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. राष्ट्रवादी युवा जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, पंढरी कदम, मुंजाजी कदम, सुदाम फुनसे, प्रभाकर शिंदे, शेषराव कदम, प्रकाश कदम, बाबाराव कदम, शेषराव कदम, रुस्तुम शिंदे, गुलाब शिंदे, रमेश कदम, दत्तराव कदम, गुलाब शिंदे, गुलाब कदम, गजानन कदम, विठ्ठल कदम, रमेश कदम, मारुती कदम, राम कदम, अंबादास शिंदे, कैलास शिंदे, ज्ञानोबा कदम यांच्यासह शेतकऱ्यांनी निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
आम्ही औंढा नागनाथ तहसील कार्यालय येथे तपोवन येथील आजरसोंडा असतील, जवळा बाजार परिसरातील सर्व शेतकरी आज तहसील कार्यालय येथे आलो असता आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिले की मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी सततधार पावसामुळे व येलदरी धरणा शंभर टक्के भरल्यामुळं, सिद्धेश्वर धरण शंभर टक्के भरल्यामुळं त्याचं पाणी पूर्णा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात सोडल्यामुळं तपोवन असेल, आजरसोंडा असेल, या गावाला मोठ्या प्रमाणात पूर आला होता. त्या पुराच्या नदीच्या पाण्यापासून, पावसाच्या पाण्यापासून शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात सोयाबीन असेल, मूग असेल, अशा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. परंतु शासनानं तात्काळ सांगितलं की तहसीलदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना निवेद आदेश दिले की तात्काळ शेतकऱ्याचे पंचनामे करून त्याला मदत झाली पाहिजे. परंतु अद्यापही शासनाचा एकही माणूस तपोवन या गावामध्ये गेलेला नसून पंचनामा कुठल्याही शेतकऱ्याचा बांधावर जाऊन केला नाही.
आम्ही ग्रामसेवक साहेबाला विचारलं तर त्यांनी म्हणले तलाठी साहेब करतील, तलाठी साहेबाला सांगितलं तर ग्रामसेवक साहेब करतील, असे उडवाउडवीचे उत्तर सातत्यानं शासकीय कर्मचाऱ्याचे येत असून येत्या दोन दिवसामध्ये जर तपोवन येथील शेतकऱ्याचे पंचनामे नाही झाले तर औंढा कार्यालय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचा मोर्चा आम्ही येत्या दोन दिवसामध्ये करणार आहेत. आणि तहसीलदार साहेबाला आमची विनंती आहे की तुमचे कर्मचारी मोठ्या प्रमाणात नुकसान जरी झालं, एका शेतकऱ्याचं दोन एकर तीन एकर सोयाबीन जर गेलं तर त्याची पाच गुंठे दहा गुंठे ही नुकसान तुम्ही दाखवत आहेत. आधीच शेतकरी मोडकळीस आलाय आणि शासनाची ही तुटपुंजी मदत शेतकऱ्याला काही पुरणार नाही. ज्या शेतकऱ्याला ॲक्च्युली एक एकर दोन एकर सोयाबीन गेलंय अशा सर्व शेतकऱ्याला सरसकट किंवा त्या जितकं सोयाबीन त्याचं गेलंय त्याचा मोबदला त्याला तात्काळ मिळाला पाहिजे. नाहीतर येत्या दोन दिवसामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं आंदोलन तहसील येथे करणार आहे.